नमस्कार. आता अक्षय आणि मालविकाचा साखरपुडा असतो. साखरपुड्यासाठी अक्षय आता तयारी करत असतो. अक्षयने आता मस्तपैकी शेरवानी घातलेली असते आणि शेरवानीची बटणं अक्षय लावत असतो. आता त्यातील एक बटन अक्षयने काही लागत नसतं. अक्षय खूप प्रयत्न करतो पण ते बटन काही केल्या लागत नसतं. आता अक्षय बिचारा विचार करत असतो, आता काय करू. तेवढ्यात तिथेच रमा असते. पण अक्षय विचार करतो, आता रमाला कसं सांगू. आता रमाच्या घडला प्रकार सगळा लक्षात येतो. रमाच्या लक्षात आलेलं असतं की अक्षयला हे बटन लावून पाहिजे. आता रमा अक्षयकडे जाते. अक्षय बसलेला असतो. रमा म्हणते, तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मी हे बटन लावून देऊ का? त्यावेळी अक्षय खाली मान घालतो आणि रमा त्याचं ते बटन लावण्याचा प्रयत्न करत असते. बटन लावता लावता रमा बोलते, अहो मी काय म्हणते, एक काम करा, त्या मालविकाकडे जा आणि तिला काय ते खरं खरं सांगून टाका, तुमच्या मनात जे काही आहे ते सांगा. त्यावेळी अक्षय प्रश्नार्थक नजरेने आता रमाकडे बघतो. त्यावेळी रमा म्हणते, अहो तिला असं सांगा, हे जे काही आहे ना, जे मी तुझ्यासोबत करतोय ते कोणत्याही दबावाखाली नाही करत, मी माझ्या स्वतःच्या मनाने मर्जीने करतो आहे, मला हेच हवं आहे. आता अक्षयला कसं तरी वाटत असतं. तर इकडे रमा ही आता किचनमध्ये गेलेली असते. ती आता सीमासाठी ताट भरत असते. रमा सीमासाठी ताट भरत असताना इकडे इरावती फिरता फिरता बघते की रमा ही सीमासाठी ताट भरत आहे. आता रमाने सीमासाठी ताट भरलेलं आहे आणि रमाला जर हे कळलं की सीमा तिच्या रूममध्ये नाही आहे तर मोठा गोंधळ होईल, म्हणून आता इरावती ही रमाला अडवण्यासाठी तिथेच उभी असते. आता थोड्या वेळाने रमा ही ताट घेऊन बाहेर येते आणि सीमाच्या रूमकडे जाणार, तेवढ्यात इरावती तिला थांबवते आणि म्हणते, थांब रमा, अगं कुठे चाललेस? घरात आज साखरपुडा आहे आणि तू साखरपुड्याला अशीच येणार आहेस? अगं तयारी नाही करणार का? जरा कपडे बिपडे बदल, छान तयार हो. त्यावेळी रमा आता इरावतीकडे बघत असते आणि तेवढ्यात एका खोलीतून आवाज येतो, अरे कोण आहे का तिकडे? अरे मला इथनं सोडवा. अक्षय, रमा, अरे कुठे आहात? मी आतमध्ये अडकले, मला सोडवा. आता इरावतीला घाम फुटलेला असतो, कारण सीमाला ज्या खोलीत डांबलंय त्या खोलीत ना सीमा ओरडत असते आणि समोर रमा उभी असल्यामुळे आता इरावती सीमाचं तोंडसुद्धा बंद करू शकत नसते. आता इरावती मनातल्या मनात म्हणते, हिने घातला गोंधळ ऐन टायमाला, आता काय करू मी? आता रमाच्या सगळं लक्षात आलेलं असतं. रमा म्हणते, इरावती आत्या मी पटकन तयार होऊन येते. आणि रमा आता तयार होण्यासाठी निघून जाते. इरावतीला वाटतं की रमाला काहीच कळलेलं नाही. आता साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते. इकडे साखरपुड्यासाठी अक्षय हा आता अंगठी हातात घेऊन उभा असतो आणि तो आता मालविकाला अंगठी घालणार, तेवढ्यात रमा म्हणते, अहो अक्षय देवधर, तुमच्या एक गोष्ट लक्षात येते का? तुमची आई कुठे आहे इथे? तुमच्या साखरपुड्याला तुमची आई नाही आहे, तुमच्या आईला इथे डांबून ठेवलेलं आहे. अक्षय म्हणतो काय? आणि अक्षय आता ती अंगठी फेकून देतो आणि लगेच रमाला म्हणतो कुठे आहे माझी आई? आणि आता रमा म्हणते ही बघा ह्या खोलीमध्ये डांबून ठेवलेलं आहे. आता अक्षय जाऊन ती खोली उघडतो. त्यावेळी सीमा म्हणते मला या रूममध्ये मालविका आणि इरावतीने डांबून ठेवलं. आता ते ऐकताच अक्षय धावत जाऊन मालविकाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो आत्ताच्या आत्ता माझ्या घरातनं चालती हो. आता पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.